धारावी पुनर्विकास प्रकल्प आता सर्वेक्षणात अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर आहे. धारावीचं नकाशांकन पूर्ण झालं असून आता सर्वेक्षणात जमा झालेली कागदपत्र पडताळली जात आहेत. अशा वेळी वरच्या मजल्यावरील बहुतेक रहिवाशांकडे शपथपत्रे मागवली जात आहेत. ही शपथपत्र नेमकी का मागवली जात आहेत? ही शपथपत्र नेमकी कोणी द्यायची आहेत? संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी पहा हा व्हिडिओ. नुकताच एक अपप्रचार करण्यात आला की तळमजल्यावरील रहिवाशांना पात्रतेपासून वंचित ठेवून अपात्र ठरवण्यासाठी जबरदस्तीनं शपथपत्र घेतली जात आहेत. यामुळे धारावीतील रहिवाशांमध्ये चिंता आणि गोंधळाचं वातावरण आहे. मात्र NMDPL न धारावीकरांना आश्वस्त केलंय की दिनांक 4 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसारच काटेकोरपणे शपथपत्रे गोळा करण्यात येत आहेत. ही कागदपत्र वरच्या मजल्यावरील रहिवाशांची धारावीच्या बाहेर पुनर्वसनासाठी पात्रता सिद्ध करण्यासाठीच आहेत. प्रतिज्ञापत्र हा एक व्हॅलिड कागदपत्रांपैकीच एक आहे. तथापि वरच्या मजल्यावरील बहुतेक रहिवाशांकडे त्यांचं निवासस्थान सिद्ध करण्यासाठी अधिकृत नोंदीच नाहीत. त्यामुळे GR मध्ये नमूद केल्याप्रमाणे प्रतिज्ञापत्र म्हणजेच इंग्रजी भाषेत ॲफिडेव्हिट हा एक व्यावहारिक पर्याय आहे. आता GR नुसार वरच्या मजल्यावरील रहिवाशांना पात्रता सिद्ध करण्यासाठी इतर कोणती कागदपत्रे द्यायची आहेत ते देखील पाहूयात. मजला क्रमांक दर्शवणारा पासपोर्ट, वीज बिल, नोंदणीकृत विक्री किंवा भाडे करार, आधार कार्ड, रेशन कार्ड किंवा तळमजल्यावरील पात्र रहिवाशांना प्रमाणित केलेलं शपथपत्र यापैकी कोणतंही एक कागदपत्र जमा केल्यास या वरच्या मजल्यावरील रहिवाशाची पात्रता निश्चित केली जाईल. त्यामुळे कोणत्याही अपप्रचारात न फसता वरच्या मजल्यावरील पात्रता निश्चितीसाठी धारावीकरांनी कागदपत्र जमा करावीत. वरच्या मजल्यावरील रहिवाशांची पडताळणी करण्यासाठीच ही शपथपत्र मागवली जात आहे, अशी खात्री देखील NMDPL न दिली आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पात सध्या सुरू असलेल्या सर्वेक्षणाच्या ताज्या आकडेवारीनुसार सुमारे 1 लाख घरांचं नकाशांकन म्हणजेच मॅपिंग पूर्ण करण्यात आलंय. त्यापैकी अंदाजे 94,500 घरांना विशिष्ट ओळख क्रमांक देण्यात आलेत. 88,000 घरांचे लायडरद्वारे डिजिटल मॅपिंग तर 70,000 सदनिकांचं घरोघरी जाऊन सर्वेक्षण पूर्ण झालंय. सध्या सुरू असलेलं सर्वेक्षण जलद गतीनं पूर्ण करण्यावर आता धारावी पुनर्विकास प्रकल्प म्हणजेच DRP कडून भर दिला जातोय.
धारावीत वास्तव्यास असणाऱ्या प्रत्येक धारावीकराला घर देण्याच्या राज्य सरकारच्या ठोस वचनबद्धतेनुसार सर्वेक्षण पथकं वरच्या मजल्यावरील सदनिका धारकांशी सक्रियपणे संवाद साधतायत. धारावी पुनर्विकास प्रकल्पातील या सदनिका धारकांना सर्वात भाग्यवान लाभार्थ्यांपैकी एक मानलं जातं, कारण झोपडपट्टी पुनर्विकास योजनेच्या इतिहासात पहिल्यांदाच धारावी पुनर्विकास प्रकल्पात वरच्या मजल्यावरील रहिवाशांचीही पात्रता निश्चित केली जाणार आहे. यासाठी राज्य सरकारनं दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी एक शासन निर्णय जारी केला. या शासन निर्णयानुसार दिनांक 15 नोव्हेंबर 2022 पर्यंत धारावीतील सर्व वरच्या मजल्यावरील निवासी सदनिकाधारक भाडेपट्टा योजनेअंतर्गत पुनर्वसनासाठी पात्र आहेत. या लाभार्थ्यांना धारावीच्या बाहेर परंतु मुंबई महानगर प्रदेशातच 300 चौरस फुटांची घरं नाममात्र किंमत भरून मिळतील. भाडे आणि घराची किंमत निश्चित करणं आणि वसूल करणं ही दोन्हीही कामं राज्य सरकारकडूनच केली जाणार आहेत. ही संपूर्ण माहिती अधिकाधिक धारावीकरांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.